कोण आहेत नगराध्यक्ष? तुम्ही आहात? बरं, एका बाजूने या म्हणजे त्यांना फोटो काढता येईल. आले का सगळं तुमचे? घ्या व्यवस्थित.
काय आज कलेक्टर साहेबांनी निवेदन दिलं मेघा इंजिनीअरिंगच्या विरोधात, नेमकं काय प्रकरण?
नेमकं प्रकरण म्हणजे असं आहे की सातारा सोलापूर हायवे जो मेघा इंजिनिअरिंगने त्यांच्याकडे जे कॉन्ट्रॅक्ट गेलं होतं, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आज कोरेगाव शहराची जी सुरुवात होते त्या सुरुवातीचा जो आमचा बऱ्याच दिवस झालं रेल्वेच्या इथला पूल आहे, त्या पुलाचं काम खूप दिवस झालं टेंडर वगैरे सगळं असताना सुद्धा ते काम होत नाही आहे. तुम्हाला माहीत असेल की कोरेगाव तालुका हा सगळ्यात जास्त ऊसासाठी प्रसिद्ध आहे. आत्ता ऊसाचा हंगाम चालू नाही, थोड्या दिवसात ऊसाचे आपला हंगाम चालू झाल्यानंतर तिथं फार प्रमाणात वाहतूक होत असते, सगळ्या ऊस कारखाने असतात, ट्रॉल्या असतात. त्यावेळी हा जो आमचा जो ब्रिज आहे तो ब्रिज अपुरा पडतो आणि वारंवार ह्या कोरेगाव ट्रॅफिकची समस्या होत असते, त्यामुळे ॲक्सिडेंट होत असतात. त्याचप्रमाणे आत्ताची जी इंग्रजांच्या काळचा तो जो पूल आहे तो पूल अशा परिस्थितीत आहे की तो जवळजवळ 125 ते 150 वर्ष झालं त्याला पूर्ण झालेले आहेत. तो पूल कधीही पडू शकतो. अशा परिस्थितीत त्या पुलाची मंजुरी असताना आज मेघा इंजिनिअरिंग हा पूल करत नाहीये. बऱ्याच कोरेगाव शहरातली सुद्धा मेघा इंजिनिअरिंगच्याकडून प्रस्तावित कामं जी म्हणजे अजून कित्येक दिवस झालं पूर्ण होत नाहीत, त्यामुळे कोरेगाव शहरात असणाऱ्या नागरी वस्तीत पाणी शिरतंय. अशा बऱ्याच अडचणी असल्यामुळं त्या मेघा इंजिनिअरिंगला आमदार महेश शिंदेच्या माध्यमातून आम्ही मंत्रालय स्तरावर सुद्धा त्यांच्या मिटिंग घेऊन सगळा हा प्रयत्न झालेला आहे. शेवटी ह्या सगळ्या प्रयत्नाला जर मेघा इंजिनिअरिंग जर दाद देत नसेल तर इथून पुढच्या काळात आम्ही कोरेगाव शहरवासी असतील, तिथले स्थानिक असेल, आंदोलनाच्या पवित्र्यात जाण्याच्या मानसिकतेत होतो. हीच कुठंतरी आमची भावना आज आम्ही कलेक्टर साहेबांना पोहोचवण्यासाठी इथं सगळे आमचे कोरेगावातले प्रमुख नगरसेवक, नगराध्यक्ष इथं आम्ही आज आलो.
कामांचे जे थांबले काम, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांनी लवकरात लवकर कामे करावीत, कारण की सुरक्षिततेच्या दृष्टीने पुलाची उंची वाढवणे व पूलही मोठा करणे आवश्यक आहे. तसेच कोरेगाव शहरातली गटारांची कामेही राहिलेली आहेत, तरी पावसाळ्याच्या आधी, शाळा सुरू व्हायच्या आधी लवकरात लवकर करावी ही विनंती आणि त्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
इतक्या दिवसापासून हा विषय रखडलेला आहे, आपण नगराध्यक्ष आहात, याच्यावरती काही ठोस भूमिका घेण्यासाठी काही तुम्ही बैठका वगैरे काही घेतल्या होत्या का नाही त्यांच्या?
हो, बैठकाही झाल्या आणि आमदार साहेब महेश शिंदे साहेबांनी भरपूर प्रयत्न केले, तरी म्हणजे मेगा हायवेचे लोक काय ऐकत नाही.
इतक्या दिवसापासून हा विषय जो रखडलेला आहे, आज जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतली, काय चर्चा झाली एकूणच?
खरं तर कोरेगाव शहरामध्ये म्हणजे ह्या गोष्टीची प्रचंड नाराजी झालेली आहे. गेले 7 वर्ष झालं काम चालू आहे. 7 वर्ष काम चालू असताना त्यांना वारंवार आम्ही उच्चस्तरीय बैठका घेतल्या, कलेक्टर साहेबांच्याकडे आज पहिल्यांदा चालू आहे, पण त्या खात्यासंदर्भातल्या सगळ्या बैठकी झाल्या, तरीसुद्धा जर ते मेगा इंजिनिअरिंगवाली दाद घेत नाहीत, तर म्हणून आज आम्ही इथं आलो. खरं तुम्हाला पाहता दोन्ही बाजूला बघितलं तर दोन्ही बाजूला एका बाजूला एक साधारण 10 मीटर उंची आहे रस्त्याची, एका बाजूला साधारण 15 मीटर उंची आहे. एवढा असा खोल खड्डा तिथं निर्माण झालेला आहे. त्यामुळे वाहनांचं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. वाहनं चालवताना ट्रॉयलांचं मगाशी सांगितल्याप्रमाणे ट्रॉयला चालत असताना गाड्या वर जात नाही, त्याला 2-2 ट्रॅक्टर लावावे लागतात. अशा प्रचंड भयानक परिस्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं 150 वर्षापूर्वीचा तो पूल आहे, तो सुद्धा जीर्ण झालेला आहे आणि त्याची रुंदी प्रचंड कमी आहे, गाड्या पास होताना प्रचंड त्रास होत आहे. तर ह्यासाठी आमचं म्हणणं आहे की कसल्याही परिस्थितीत लवकरात लवकर कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलं की लवकरात लवकर तुम्ही ह्याची दाद घेऊन उच्चस्तरीय बैठक लावून लवकरात लवकर तो पूल चालू व्हावा, ही आमची विनंती आहे.
याच्या मागे काही राजकीय हस्तक्षेप आहे वाटतं की? इतक्या दिवसापासून तुम्ही बैठका घेताय, आमदार साहेब यात फॉलोअपमध्ये आहेत, तरी देखील या कामाचा कोणताही मार्ग सुकर होत नाही किंवा मुहूर्त लागत नाही या कामाला.
राजकीय उद्देश असा असेल असं आम्ही थेट म्हणू शकत नाही, कारण की शासनाच्या माध्यमातून काम होत आहे, परंतु एक कुठली तरी अदृश्य शक्ती त्याला थोडासा मागं वाढण्याचं काम करते असं आम्हाला अंतर्मनाला वाटतंय.
ठीक.